14 सप्टेंबरपासून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भात प्रचंड पाऊस होत होता आणि तो पाऊस म्हणजे मराठवाड्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रात, खानदेशात जो जनरली पाऊस पडतो त्याच्यापेक्षा जास्त पाऊस होता आणि तो पाऊस किंवा जी परिस्थिती निर्माण झालेली होती ती महापुरासारखी परिस्थिती होती. परंतु ती दडपण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी काही माणसं पेरलेली होती, जसं पडळकर आणि आणखी बरेच जण आहेत त्यांची आता मी इथं नावं घेत नाही. तर वादग्रस्त वक्तव्य करण्यासाठी त्यांना पुढं केलं. परिणामी त्यांच्या बातम्या ह्या मीडियात येतील आणि पुराच्या बातम्या ह्या मीडियात येणार नाही याची दखल घेतली गेली. परंतु पूर उघड झाला कधी? खरं पुराची दाहकता, पुराचं भीषण रूप हे लोकांना कळालं ते ओमराजे निंबाळकर, जे उद्धव ठाकरे गटाचे धाराशिव जिल्ह्याचे खासदार आहे, त्यांच्यामुळं त्यांनी मदतीसाठी जे स्वतःचा जीव धोक्यात घालून जी मदतीसाठी ते उभे राहिले आणि ते पाण्यात आपण तो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितलेला असाल. भारतात ओमराजे सारखा खासदार नाही असं मी म्हणतो. बऱ्याच जणांनी त्यांच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारे, त्यांचे गुणगौरव करणारे व्हिडिओ बनवले, परंतु खरं त्यांच्या ह्या जी कृती होती त्यांची स्वतःचा जीव घालून स्वतः ते तिथं पुरात उतरले, पाण्यात उतरले, तिथून हा सगळा पुराचा जो काही प्रकार आहे किंवा पुराची जी काही परिस्थिती आहे ती मीडियात आली आणि लोकांना पुराचं भीषण रूप कळलं. परंतु सरकारने हे दडपण्यासाठी त्याच्या अगोदर मी सांगितलं तसं प्रयत्न केले आणि जे काही निवडणुकीपूर्वी सरकारचं शेतकऱ्यांबद्दलचं मत वेगळं होतं, निवडणुकीनंतर सरकारची भावना ही कशी आहे ती आपण ह्या व्हिडिओत बघणार आहे आणि सरकारने कोणत्या गोष्टी खरं करायला पाहिजे होत्या ज्या केल्या नाही. तर निवडणुकीपूर्वी सरकारने शेतकऱ्यांना सगळ्यात पहिलं तर पीक विम्याची 1 रुपयात पीक विमा ही योजना आणली आणि निवडणूक झाल्यानंतर ती योजना बंद करण्यात आली आणि तिच्यात आणखी जे बदल केले तर निवडणुकीपूर्वी म्हणजे एक वर्ष अगोदर फक्त स्थानिक आपत्ती, तसंच पेरणी न होणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा हे जे ट्रिगर आहे पीक विम्यामधली हे सरकारने ॲड केले. ते ॲड केल्यानंतर सरकारला जास्त प्रीमियम भरावा लागणार होता, परंतु त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना याचा खरोखर फायदा होणार होता किंवा तो झालाय. ज्यांनी वेळोवेळी याचे समजा स्थानिक जर नैसर्गिक आपत्ती वगैरे याची जर पीक विमा कंपनीला माहिती दिली किंवा फोटो अपलोड केले तर त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना किंवा त्याचा परतावा, भरपाई ही शेतकऱ्यांना मिळत होती. परंतु असं झाल्यामुळं पीक विमा कंपनीचं याच्यात नुकसान होत होतं, त्यांना नफा कमी राहत होता. म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी निवडणूक झाल्यानंतर, म्हणजे आत्ता जी गेल्या वर्षी निवडणूक झाली 2024ची विधानसभा, ह्या निवडणुकीनंतर ती चारही ट्रिगर काढून टाकले आणि फक्त एकच ट्रिगर बाकी ठेवला पीक विमा मध्ये, आणि तो म्हणजे पीक कापणी अहवाल. वास्तविक पीक कापणी अहवालातून कुठलाच फायदा शेतकऱ्यांना होत नसतो. आता ह्या गोष्टीचा फायदा फक्त ह्या पीक कापणी अहवालावरून विमा कंपन्यांना होणार आहे. विमा कंपन्यांनी मागच्या 10 वर्षात किंवा 8 वर्षामध्ये जवळजवळ 10,000 कोटी रुपयाचा नफा कमावलेला आहे, जो की शेतकऱ्यांना जितकं नुकसान भरपाई पीक विमा कंपन्यांनी दिले त्याच्या 10 ते 20 पट अधिक जास्त आहे. म्हणजे शेतकऱ्यांना भरपाई कमी मिळाली, परंतु कंपन्यांचा नफा मात्र जास्त झाला. म्हणजे या कंपन्या ज्या काय आहेत त्या फक्त स्वतःचा नफा कमावण्यासाठी ज्याच्यात आलेल्या होत्या. आणि आता सरकारचं, स्वतः देवेंद्र फडणवीस ज्या सरकारचे मुख्यमंत्री आहेत त्यांचं पितळ आपण इथं उघडं करणार आहोत आणि त्यांची शेतकऱ्यांबद्दल किंवा राज्यातल्या जनतेबद्दल किती दुजाभावाची किंवा किती संधी साधू आणि किती निवडणुकीपुरती भावना आहे हे लक्षात येणार आहे. तर निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतर मी तुम्हाला स्पष्ट करून सांगणार आहे की शेतकऱ्यांना मदतीचे निकष कसे होते निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतर कसे. तर जी जिरायती किंवा कोरडवाहू शेती असते तिच्यासाठी सरकारचा निकष अगोदर असे होते की 13,600 इतकी रक्कम तुम्हाला मिळेल. परंतु तसंच बागायती शेतीसाठी 27,000 इतका निकष होता. त्याच्यानंतर बहुवार्षिक जर पीक असेल, म्हणजे बागा असतील, केळी असेल, आंबा, चिकू, मोसंबी, संत्रा असे जर बागा असतील तर तुम्हाला 36,000 रुपये मिळतील. आणि नुकसान भरपाईची जी मर्यादा आहे म्हणजे एकरामध्ये ती 7 एकर होती पूर्वी. परंतु जशी निवडणूक झाली, शेतकऱ्यांशी त्यांना देणं घेणं उरलं नाही, तसं त्यांनी लगेच एप्रिल 2025मध्ये एक GR काढला आणि त्या GRमध्ये किती बदल केले ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर जिरायती किंवा कोरडवाहू शेतीसाठी जे 13,000 होते तिथं 8,500 केले, म्हणजे मदत फक्त आता 13,000च्या ऐवजी 8,500 मिळणार. बागायतीसाठी जे 27,000 होते तिथं 17,000 केले. जिथं बहुवार्षिक पीक होते तिथं 36,000 मदत मिळणार होती तिथं 22,500 केलं. आणि 7 एकरवरची मर्यादा ही 5 एकरवर आणून ठेवली सरकारने निवडणूक झाल्यानंतर एप्रिल 2025मध्ये.
पीक विम्याबद्दल आपण सांगितलं, पीक विम्यात कसे बदल, म्हणजे ट्रिगरच काढून टाकले 4, फक्त एकच ट्रिगर बाकी ठेवला. कोणता? पीक कापणी अहवाल. पीक कापणी अहवालातून शेतकऱ्यांना मदतच मिळत नाही. तुमचं किती नुकसान होऊ द्या, 100% का 110% नुकसान होऊ द्या, तुम्हाला मदत मिळणं शक्य नाही. त्याच्यानंतर सरकारने दुसरा बदल असा केला की जर सरकारकडून भूसंपादन होणाऱ्या जमिनी असतील शेतकऱ्यांच्या, सरकार जे वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी ज्या जमिनी घेतं त्या जमिनींना पूर्वी 12% व्याजदर मिळत होतं. म्हणजे ती भूसंपादन झाल्यापासून शेतकऱ्यांना भरपाई मिळेपर्यंत जो कालावधी आहे त्या कालावधीसाठी जवळजवळ 12% व्याज देत होतं. परंतु निवडणूक झाल्यानंतर सरकारने याच्यात बदल केला आणि तो व्याजाचा दर आता फक्त 8%वर आणून ठेवला. म्हणजे असे वेगवेगळे बदल केले आणि याच्यातून शेतकऱ्यांना कमी मदत कशी मिळेल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आपण आता बघितलं की मी याच्यावर एक 2 दिवसापूर्वी व्हिडिओ बनवलेला होता की शेतकऱ्यांना मदत किती मिळणार आहे एकरी, जी आत्ताच्या महापुरात देवेंद्र फडणवीस सरकारने जाहीर केली ती मदत मिळणार आहे 3400 रुपये एकरी. शेतकऱ्यांचं नुकसान किती झालंय त्याची गणना आता करू शकत नाही, प्रशासन करू शकत नाही, आपण सुद्धा करू शकत नाही. हे नुकसान पुढच्या 4-5 वर्षासाठी झालेलं आहे शेतकऱ्यांचं. पंजाबमध्ये, पंजाब हे राज्य वास्तविक केंद्रात त्यांचं डबल इंजिन सरकार नाही आहे, भाजपचं सरकार केंद्रात आहे, भाजपचं सरकार महाराष्ट्रात आहे, परंतु पंजाबमध्ये आपचं सरकार आहे, आम आदमी पार्टीचं. परंतु त्यांनी जो महापूर मागच्या 15-20 दिवसापूर्वी पंजाबमध्ये आला होता तिथं त्यांनी त्यांच्या शेतकऱ्यांना एकरी 20,000 रुपये मदत केली, म्हणजे हेक्टरी 50,000 रुपये. आपल्या सरकारने एकरी मदत केली 3,400 रुपये. पंजाबपेक्षा आपल्या राज्याची अर्थव्यवस्था खूप चांगली आहे. पूर्वी पंजाब प्रगत होतं, परंतु पंजाबची अर्थव्यवस्था आता इतकी मजबूत नाही जितकी महाराष्ट्राची, परंतु फक्त 3,400 रुपये दिले. तसंच कर्जमाफीची योग्य वेळ, देवेंद्र फडणवीस तुम्ही शेतकऱ्यांचं चांगलं काही चिंतन म्हणजे करत नाही किंवा शेतकऱ्यांचं चांगलं व्हावं असं तुम्हाला कधी वाटत नाही. तुम्ही शेतकऱ्यांचं वाईट व्हावं याची वाट बघत असतात. याचं उदाहरण तुम्ही रेकॉर्डवर व्हिडिओ बघितलेले असतील देवेंद्र फडणवीस यांचे, की निवडणुकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना सातबारा कोरा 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 असे 3-4 ठिकाणी त्यांनी भाषणातून सांगितलं होतं, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. परंतु निवडणूक झाल्यानंतर आता ते त्याच्यापासून तोंड लपवायला लागले आणि आता सांगायला लागले की योग्य वेळ आल्यानंतर आम्ही देऊ. आणि ती योग्य वेळ कोणती? तर दुष्काळ पडला, काही आपत्ती जर राज्यामध्ये आली शेतकऱ्यांवर, तर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. देवेंद्र फडणवीस म्हणजे तुम्ही आपत्तीची वाट बघित बसले शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी. शब्द तुमचा फिरवला तुम्ही, म्हणजे याच्या अगोदर तुम्ही त्याच्यासाठीच प्रसिद्ध आहे, खोटं बोलणे, कृतज्ञपणे वागणे. तर आता तुम्ही जसं म्हणाले होते की काही आपत्ती आली, तर आता ही आपत्ती आहे पूर्ण जवळजवळ 30 जिल्ह्यांवर ही शेतीवर आलेली आपत्ती. आता ही योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची, शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करण्याची हीच योग्य वेळ आहे. आता तुम्ही कोणता पंचांग पाहणार आहे, कोणतं कॅलेंडर पाहणार आहे, कोणतं भविष्य पाहणार आहे, तसं न करता आता योग्य वेळ आहे, आता शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्या. आणि ही कर्जमुक्ती देण्याची वेळ का आलेली आहे? तर तुमचं जे केंद्रातलं आणि इथलं सरकार आहे हे शेतकरी विरोधी आहे. तुम्ही बाहेरच्या देशातून कापूस आयात केला इथले भाव पाडण्यासाठी, तुम्ही बाहेरच्या देशातून सोयाबीनची पेंड आयात केली इथल्या सोयाबीनचे भाव पाडण्यासाठी, तुम्ही दुधाला भाव मिळू देत नाही, तुम्ही कशालाच भाव मिळू देत नाही, म्हणून शेतकऱ्यांवर ही कर्जमुक्तीची वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांवर हे संकट आलेलं आहे. पिकं तर आमच्या हातात राहिलेली नाही शेतकऱ्यांच्या, परंतु ज्यांच्या ज्यांचे पिकं राहिले त्यांना सुद्धा ते न राहिल्यासारखी परिस्थिती करून ठेवलेली. अहो, 10 वर्षापूर्वीचा सोयाबीनचा 4000 भाव आजही शेतकऱ्यांना तोच भाव मिळतोय. 10 वर्षापूर्वी 8000 शेतकऱ्यांना कापसाला भाव मिळत होता, तो आता 7000 मिळतोय. दुधाचे भाव आज पाहिजे होते 45 रुपये प्रति लिटर, ते मिळतात फक्त 35 रुपये. 10 रुपये लिटरने शेतकरी तोट्यात आहे. म्हणून आता तुमच्या कृतीमुळं ही संकट शेतकऱ्यांवर आलेले. कांद्याच्या निर्यातीवर तुम्ही वारंवार निर्यात बंदी करून शेतकऱ्यांचं नुकसान केलेले, वेगवेगळे आयात धोरणं राबवून किंवा संपूर्ण डाळी असतील, कुठलाही शेतमाल घ्या, त्याच्यात वारंवार हस्तक्षेप करून तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पाडले. म्हणून आता शेतकऱ्यांना कर्जमुक्तीची वेळ आलेली आहे. इतकंच काय तर कुंभमेळा 2027मध्ये नाशिक इथं कुंभमेळा होणार आहे आणि त्या कुंभमेळ्यासाठी तुम्ही 16,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे.
वास्तविक ते उत्तर भारतातले नंगे पुंगे साधू इथं आणून त्यांना जी काही आंघोळ तुम्हाला घालायची, तर आता शेतकरी पावसाच्या पाण्यात बुडालेला आहे, त्याला खरं वर काढण्याची गरज आहे, त्याला उभं करण्याची गरज आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांना किती रुपये दिले? 2200 कोटी रुपये, म्हणजे 2000 कोटी रुपये फक्त. 16,000 कोटी कुंभमेळ्याला आणि 2000 कोटी शेतकऱ्यांना. म्हणजे ते साधू जरी हिंदू धर्मातले असते पण परंतु हे भक्त तरी जे आहे शेतकरी, हे पण हिंदू धर्मातले. वास्तविक आता हिंदू खतरे में, खरोखर खतरा निसर्गाचा शेतकऱ्यावर आलेला आहे. सुलतान जे आपले सुलतान बसलेले दिल्लीत, आसमान आणि सुलतान या दोघांनी आता शेतकऱ्याला मारलेलं आहे, पोटावर मारलेलं आहे, पाठीवर मारलेलं आहे. मग अशा परिस्थितीत त्याच्या मागं उभं राहणं, हिंदू शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणं हे तुमचं काम आहे, परंतु त्याच्यापासून तुम्ही कानाडोळा करताय. खरं तर आता शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे, परंतु तुम्ही अजूनही तुमचे अजित पवार असतील उपमुख्यमंत्री, ते सांगतात का पैशाचं सोंग करता येत नाही. अहो पैशासाठी तुम्ही किती ढोंग केले, किती सोंग आणले. शक्तिपीठ महामार्गाची तुम्ही घोषणा केली आणि त्याच्यासाठी 85,000 कोटी रुपये लागणार आहे. अहो इतके सुद्धा पैसे लागणार नाही शेतकऱ्यांना. खरं तर 10 ते 12 हजार कोटी ह्या पुरामध्ये शेतकऱ्यांना देणं अपेक्षित होतं, तिथं तुम्ही 2000 कोटी रुपये दिलेले. 85,000 कोटीचा शक्तिपीठ महामार्ग 5 वर्ष नाही झाला तरी चालेल. शेतकऱ्यांच्या उरावर तुम्ही जो बनवायला घेतलाय तो नाही झाला तर चालेल, परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि योग्य मदत जी तुम्ही 3,500 रुपये टिकले आमच्या शेतकऱ्यांना फेकून मारणार आहेत त्या बंद करून पंजाब सरकारसारखे ज्यांची अर्थव्यवस्था कमकुवत आहे, ज्यांच्या मागं केंद्राचं पाठबळ नाही आहे, वास्तविक पंजाबचं GST थकवलेलं आहे केंद्राने. नरेंद्र मोदी जे जिथं आपल्या पक्षाचं सरकार नसेल तिथल्या सरकारांना वेळेवर पैसे देत नाही GSTचं रिटर्न. वास्तविक इथं तुमचं भाजपचं सरकार आहे, केंद्रात भाजपचं सरकार आहे, मग तुम्ही आता वास्तविक नरेंद्र मोदी यांना बोलवायला पाहिजे. पीक जी काही पूर आलेला आहे महापूर महाराष्ट्रामध्ये तो पाहायला, परंतु त्यांना वेळ नाही आहे का? ते बिहारच्या निवडणुकीत गुंतलेले, फक्त त्यांना निवडणुकीशी घेणं आहे नरेंद्र मोदी यांना, बाकी काही घेणं नाही. आणि दुसरं घेणं आहे गुजरात बरोबर.
गुजरातमध्ये थोडी जरी आपत्ती आली, एका जिल्ह्यात दोन जिल्ह्यात जरी आली तरी नरेंद्र मोदी लगेच प्रचंड पैसा केंद्रातून गुजरातला देतात. परंतु आता साधं एक ट्विटसुद्धा नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राच्या पुराबद्दल केलेलं नाही आहे. तर पैसे देणं तर बाकीची बाजूलाच गोष्ट राहिली. खरं तर आता तुम्ही केंद्रातून पैसे आणले पाहिजे. तुमच्याकडे जर अजित पवार सांगतात की पैशाचं सोंग करता येत नाही, अरे मग जा ना केंद्रात, नरेंद्र मोदीकडून पैसे आणा ना तुम्ही. आता कुठे ती एकनाथ शिंदेची महासत्ता झोपली काय महासत्ता आता? हां, तर केंद्रातून नरेंद्र मोदी जे वारंवार गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार इथं प्रचंड पैसा फेकत असतात. आता बिहारला मोठ्या प्रमाणात निधी दिला निवडणूक आहे म्हणून, मग आता इथं निवडणूक नाही आहे म्हणून महाराष्ट्राकडे बघायचं नाही. एक ब्र शब्द सुद्धा नरेंद्र मोदी यांनी आता महाराष्ट्रातल्या महापुराबद्दल काढलेला नाही. आणि इतर वेळेस मात्र हिंदू हिंदू ओरडतात. मग आता हे हिंदूच संकटात सापडलेले हिंदूंना मदत करा. धन्यवाद मित्रांनो. तुमच्या याच्याबद्दल काही कमेंट असतील तर त्या अवश्य करा. चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ जरी मोठा झालेला असला परंतु हे सत्य आपण सांगितलेलं आहे.